तिथला स्थानिक लोकांनी, बिहारच्या लोकांनीच ठरवलं. आमच्या पक्षाचा कुठेही आग्रह नव्हता, कोणी आम्ही प्रचाराला गेलो नाही, कुठलाही आमच्याकडून आग्रह नव्हता की आमच्या उमेदवार तिथे उभे करा. पण स्थानिक स्तरावर काही ना काही पक्षाचे जे संघटना असतात त्यामध्ये लोकांची इच्छा राहते थोडीफार, त्या लोकल लेवलवर त्यांनी निर्णय घेतला. पण आमच्या काही पक्षश्रेष्ठीकडून काय आम्ही विशेष काही तिथे लक्ष घातलेलं नाही. काही ठिकाणी स्थानिक स्तरावर काही जमलं तर ते अलायन्स होऊ शकते, पण एकंदर सगळ्या तिन्ही पक्ष आमचे महायुतीचे आहे. आम्ही निर्णय केलेला आहे की आमच्या सगळ्या पक्षामध्ये कार्यकर्ते खूप उत्सुक असतात. नऊ वर्षानंतर हा स्थानिक स्वराज्यची निवडणुका लागल्या आहेत आणि स्वाभाविक आहे की इच्छुकांची खूप गर्दी असते आणि सगळ्यांना म्हणजे आम्ही न्याय एकच पक्ष जर एकत्र तिन्ही लढले तर न्याय आम्ही देऊ शकणार नाही. त्याचसोबत स्थानिक स्तरावर सुद्धा काही वेगवेगळी परिस्थिती होते आणि त्याप्रमाणे आम्हाला तिथला निर्णय तिथेच घ्यावं ही आम्ही भूमिका म्हणजे तिन्ही पक्षांची आहे. आम्ही BHANDARA जिल्ह्यामध्ये, गोंदिया जिल्ह्यामध्ये आमच्या सगळ्या स्वबळावरच आम्ही लढतोय. एखाद्या ठिकाणी काही आमच्या काही तडजोड आम्ही करू शकलो तर आम्ही करायचा प्रयत्न करू. मान्य करावंच लागेल की आज भारतामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सर्वात लोकप्रिय नेते आहे आणि आज बिहारच्या पण विजय जर झाला, ठीक आहे, नितीश कुमारजी तर नक्कीच लोकप्रिय आहे आणि त्यांच्याविषयी लोकांना खूप आदर आहे, सहानुभूती पण होती की जवळपास एवढे वीस वर्षापासून त्यांनी नेतृत्व दिलं आहे. पण सोबत भारताचे सर्वात लोकप्रिय नेते ते नरेंद्र मोदी आणि त्यांची नीती, त्यांची दिलेली योजना ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचत आहे, त्याचाही एक म्हणजे परिणाम आहे आणि त्याची पावती आहे. आज बंगालमध्ये पण उद्याच्याला Election जेव्हा फेब्रुवारी एप्रिल महिन्यामध्ये लागण्याची शक्यता आहे, त्या बंगालच्या निवडणुकीमध्येही नक्कीच भारतीय जनता पार्टीचा चांगला म्हणजे तिथे प्रदर्शन राहील. त्याचं कारण आहे की मागच्या वेळीसुद्धा जवळपास पहिल्यांदाच म्हणजे निवडणुकी मोठ्या प्रमाणात लढून त्यांनी जवळपास पंच्याहत्तर जागा निवडून आणली होती आणि ते काही साधारण गोष्ट नाही आहे. पहिलीच निवडणूक भारतीय जनता पार्टी त्या राज्यामध्ये लढून पंच्याहत्तर जागा जर मिळू शकते तर आज पाच वर्षानंतर नक्की तिथे त्यांची संख्या वाढ होईल, एखाद्या वेळा सरकारसुद्धा बनू शकेल. त्यामुळेच पंतप्रधानांनी काल जे गंगा ते गंगा सागर हे जे नारा दिला आहे ते योग्य आहे.